खेत में लेके जा, तो उसको पार्टी करेंगे, बोलेंगे चलो.
समोरून येऊन उभा राहू दे एखादा भूत. तो आहे आमचा भूत बंगला. आता आम्ही निघालेलो आहोत आमच्या गावी आणि गावाला चाललो आणि काय घेऊन चाललो बघा. फक्त एक पिशवी आहे, दोन जोडी कपडे, माझी एक जोडी त्यांनी तर घेतलेच नाही. चला आमचे झाले आता Valentinesday पार्टी. चाललोय आम्ही घरी. घरी जाता जाता इथे वैष्णवीला थांबलो, जेवलो, आता जातोय घरी. अवतार बघा माझा, माहितीच नव्हतं जेवायला जाणार म्हणून, अचानक ठरलं. चाललंय भाषण आतमध्ये. मी ते गेले तिथं दूध आणायला आणि मी थांबली होती इथं मेडिकलमध्ये, मला घ्यायचं होतं थोडंसं. या पिंपल्ससाठी काय तुमच्याकडे उपाय असेल तर प्लीज मला सांगा, काय लावू?
पंचवीस रुपये घेतला होता ना, तीस रुपये म्हणतो.
हम्म.
घ्या घ्या हो, थंड व्हा तुमच्या, थंड व्हा,
हे बघा, हे मा- हा माणूस व्हॅलेंटाईन डेला काय देतो, हे देतो, हे हा.
थंड व्हायला. कसं झालं कारण किती स्क्रॅचेस पडणार आहे बाबा गाडीला. हे बोल बोला या जंगलात चाललंय आपण शिकार करायला, व्हॅलेंटाईन डे मनवायला चाललोय जंगलात घेऊन. कधी रात में तो आई नहीं असं, खेत में तो आई, खेत में लेके जा, तो उसको पार्टी करेंगे, बोलेंगे चलो.
समोरून येऊन उभा राहू दे एखादा भूत.
काय काट्याचा पडलाय खाली, किती लाकड कसलं पडलंय माहिती नाही. हा काय करून ठेवलाय खेळ का, बिना रस्त्याचा कुठं चालले ते लोक असं.
तो आहे आमचा भूत बंगला.
Valentinesday बंगला,
फार्म हाऊस आहे आमचा हा. आम्ही आलोय फार्म हाऊसवरती बघा, जंगलामध्ये. जंगल जंगल बात चली है पता चला है. आलो आम्ही आमच्या घरी. बघा ह्या जंगलात कशी राहत असेल मी एकटी.
बाग बी घेत नाही तुमच्या इथं?
नाहीत. या माणसाने मला जंगलात आणून ठेवलं पाच वर्ष.
बाग
या जंगलात राहिली मी पाच वर्ष. कशी राहिली असेल विचार करा. ते पण हे घर तर आताच बनलंय, त्या पत्र्याच्या घरात राहिली मी पाच वर्ष. ते बघितलं ना तुम्ही रस्ता कसा होता जंगल जंगलमध्ये, कोणीच नाही आजूबाजूला. अशा ठिकाणी आणून ह्या माणसाने सोडलं मला.
इथं बाग बी घेत नाही तुमच्या इथं?
हम्म, बागच तुम्हीच येले मोठा बाग, अजून कसला बाग यायला पाहिजे, बाग येत नाही.
जंगल.
तर महाशिवरात्रीच्या आदल्या दिवशी आम्ही इथे आलो होतो आणि मग आता मी इथे रेडी होते मंदिरात जाण्यासाठी. <clears throat> खास करून मंदिरात जाण्यासाठीच आम्ही एक दिवस अगोदर इकडे आलेलो आहोत गावी, कारण आधीच आठवडाभर आधीच आम्ही येऊन गेलो होतो. पण नंतर मग आम्हाला पुढं काहीतरी नवीन करायचं आहे, तेही तुम्हाला पुढे कळणारच काय करायचं आहे. मग त्यासाठी आमचे जे घरची कुळदेवी आहे ना तिथे जाऊन आम्ही नारळ वगैरे देऊन आलो होतो. पण जे आमचे घरचे कुळदेव आहे त्यांच्या मंदिरात गेलो नव्हतो. तर मग त्यांच्या मंदिरात जाण्यासाठीच आम्ही खास करून आलो होतो आणि म्हणलं महाशिवरात्री पण आहे तर आपल्या तर गावच्या मंदिरातसुद्धा जाऊन येऊया. तुम्हा सर्वांना महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. चिमणी आमच्या घरात आली आहे. गेला एक तास झाले ती घरातच फिरते, तिला बाहेर जायचा रस्ता मिळत नाही आहे. तुम्हाला दाखवते मी ती कशी फिरते. तिला रस्ता दोन्ही खिडक्या खोललेत तरी पण ती जायला रेडी नाही. आता आम्हाला निघायचं आहे आणि लॉक करून जर आम्ही निघालो तर ती मरणार. थांबा वेट, तुम्हाला दाखवते मी. इथून येते ती इथं आणि ही खिडकी खुलली आहे, इकडे दरवाजा उघडा आहे, तिकडे पण खिडकी उघडी आहे, पण ही काय हां पण ही काय जायला रेडी नाही बघा.
तिकडं माणूस कपडे काढून आणतोय.
तर मंडळी महाशिवरात्रीचा व्लॉग हा मी उद्या अपलोड करणार आहे, तर बघायला विसरू नका. भेटूया आपण उद्याच्या व्लॉगमध्ये. Bye bye.